श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्थेच्या वतीनं स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधत दिनांक 6 डिसेंबर रोजी श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्था टाकवडे यांच्या वतीनं दिव्यांग आणि निराधार व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या उद्देशानं टाकवडे येथे स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय प्रमुख पाहुणे संजय कांबळे सर यांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना उजाळा देत सामाजिक प्रबोधनाचा संदेश दिला. संस्थेच्या प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटनही माननीय संजय कांबळे सर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी संस्थेच्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक करत दिव्यांग आणि निराधार व्यक्तींना आर्थिक स्वावलंबनासाठी हे केंद्र अत्यंत उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रशिक्षण केंद्रात विविध कौशल्य विकास कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. यामध्ये हातमाग, उद्योग प्रक्रिया, संगणक शिक्षण तसेच इतर व्यावसायिक कौशल्यांचा समावेश आहे. या उपक्रमामुळे दिव्यांग आणि निराधार व्यक्तींना नवी जीवनदृष्टी आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या कार्यक्रमात संजय कांबळे सर, दिगंबर मनसेकर यांच्यासह राजू खोत, अनिल कुरुंदवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील व उपाध्यक्ष सुरेश माळी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तानाजी पवार, सुनीता कांबळे, राजू पाटील यांनी विशेष योगदान दिलं. अवधूत सूर्यवंशी व दिलीप शिंदे यांसारख्या देणगीदारांनी संस्थेच्या या उपक्रमाला भरीव आर्थिक पाठबळ दिलं. कार्यक्रमाचा समारोप संस्थेच्या ध्येयासाठी उपस्थितांनी शुभेच्छा व्यक्त करून झाला. हा उपक्रम दिव्यांग आणि निराधार व्यक्तींना नवी उमेद देणारा.